ladki bahin योजनेच्या संदर्भात अत्यंत महत्त्वाची अपडेट स्वतः राज्याच्या महिला बालविकास मंत्री आदितीताई तटकरे यांनी मीडियाशी बोलताना दिलेली आहे. प्रचंड प्रश्न विचारले आणि त्यांनी जवळपास अर्धा तास जे आहे मीडियाशी संवाद साधला. आता तेवढा व्हिडिओ तर मी तुम्हाला इथे सांगायला आलो नाही, परंतु त्यांनी एक्झॅक्टली काय मीडियाशी बोलताना संवाद साधला आहे, त्याच्यातनं आपल्या कामाची काय माहिती आहे, त्या संपूर्ण बाबी अगदी कमी शब्दामध्ये तुमच्या पुढे मी मांडणार आहे. पहिला प्रश्न त्यांना विचारण्यात आला आहे की जे सव्वीस लाख फॉर्म अपात्र जे आता जे काही आ, आ, हे येत आहे, म्हणजे न्यूज येत आहे पुढे, तर या सव्वीस लाख फॉर्म अपात्र हे आत्ताच का झाले, पूर्वी का झाले नाही, मग आता का निघतायत? तर त्यांनी सांगितलं आहे, म्हणजे स्वतः आदितीताई तटकरे, आता सव्वीस मिनिटाचा व्हिडिओ तर तुम्हाला इथे दाखवू नाही शकत मी, कमीत कमी शब्दामध्ये तुम्हाला सांगायलो आहे. त्यांनी सांगितले की I T विभाग, I T विभाग म्हणजे माहिती तंत्रज्ञान विभाग. अच्छा, हा जो माहिती तंत्रज्ञान विभाग जो असतो तो माहिती संकलित करण्याचं काम त्याच्याकडे असतं. तर ह्या विभागाने ladki bahin योजनेच्या विभागाला काय केलेलं आहे, तर एक माहिती दिलेली आहे. आता ती माहिती दिली की त्याच्यामध्ये त्यांनी सांगितले की सव्वीस लाख फॉर्म अपात्र होण्याच्या उंबरवठ्यावर थांबलेले आहेत. आणि मग त्यांनी प्राथमिक स्वरूपावर त्यांनी माहिती दिली की सव्वीस लाख लोक जे आहेत तर ते अपात्र असू शकतात आणि तेवढं कारण जे आहे ladki bahin योजनेच्या त्या अनुषंगाने त्यांचं व्हेरिफिकेशन बाकी अजून आहे, तरी देखील ladki bahin योजनेचं जे काही सव्वीस लाख लाभार्थ्यांचा लाभ जो आहे तात्पुरता लगेच जूनपासून थांबवण्यात आलेला आहे. पण हा कधी यांचं अजूनही व्हेरिफिकेशन बाकी आहे. परंतु यावर अजून अजून जे आहे स्पष्टीकरण देताना राज्याच्या महिला बालविकास मंत्री यांनी काय सांगितलं आता बघा, अगदी सर्वांच्या मनामधला मुद्दा जो आहे क्लिअर करणार बघा. आता त्यांनी सांगितलं की बघा सव्वीस लाख जे तुम्ही म्हणत आहात की सव्वीस लाख अपात्र केले, पहिलं तर लक्षात ठेवा त्या सव्वीस लाखापैकी चौदा हजार पुरुष जे काही आता पुढे अपडेट येत आहे तर ती पण एक आहे. म्हणजे चौदा हजार जे आता म्हटलं जातं की पुरुषांनीच जे आहे या योजनेचा फायदा घेतला वगैरे वगैरे अशा काही गोष्टी येत आहेत. पण त्यांनी सांगितलं की बघा समजून घ्या की जे चौदा हजार फॉर्म आहे तर त्याच्यामध्ये महिलांचे बँक अकाउंट जे जे नसल्यामुळे, म्हणजे समजा एखाद्या लाडक्या बहिणीच्या घरी तिचं अकाउंट नसल्यामुळे तिच्या पतीनं लावलं, भावाने लावलं, मग त्यामुळे पण जे आहे तसे अकाउंट पण त्याच्यामध्ये निघू शकतात. त्यामुळे जे चौदा हजार जो पुरुषांचा आकडा पुढे येतो आहे, चौदा हजार पुरुषांनी या योजनेचा लाभ घेतला आहे वगैरे वगैरे, या गोष्टीची अजूनही पडताळणी होणे, स्ट्रिक्टली स्क्रुटिनी होणे बाकी आहे. त्याच्यापैकी बरेचसे अकाउंट हे महिलांचे नसल्यामुळे त्यांच्या घरातल्या पती त्यांच्या घरातल्या पुरुष जे आहे त्या मंड त्यांनी लावलेले आहे. त्यामुळे तिथे जे आहे बघा की बँक अकाउंट जे आहे पुरुषांचं लावल्यामुळे तसा त्यांच्यामध्ये जी संख्या आहे तर ती कमी होऊ शकते. पहिला त्यांनी मुद्दा क्लिअर केला. दुसरा मुद्दा त्यांनी सांगितलं की हे जे सव्वीस लाख फॉर्म तुम्ही म्हणतात की अपात्र झाले, तर त्याच्यामध्ये प्राथमिक स्वरूपात काही महिन्यांपूर्वीच काही फॉर्म जे आहेत अपात्र करण्यात आलेले आहेत. म्हणजे उदाहरणासाठी मागच्या काही महिन्यामध्ये पण तुम्हाला माहिती आहे की काही प्रचंड फॉर्म हे अपात्र करण्यात आलेले होते, तर त्यापैकीच हा सव्वीस लाख आकडा त्याच्यामधला तोच आकडा याच्यात येऊ शकतो, कारण की हे आत्ता माहिती आलेली आहे महिला बालविकास मंत्रालयाकडे की I T विभागाकडून, आणि ह्या आणखी गोष्टीला व्हेरिफिकेशन करणं बाकी आहे, ही बाब तुम्ही समजून घ्या. त्यानंतर त्यांनी त्यांनी जे दुसऱ्या पद्धतीने सांगितलेलं आहे की नव्याने चौकशी जी आहे या सव्वीस लाख ज्यांनी सांगितलं की तात्पुरता स्थगित करण्यात आलेलं आहे, कारण की याचं व्हेरिफिकेशन अजून जे आहे महिला बालविकास विभागाकडनं झालेलं नाही, I T विभागाकडनं फक्त आलेला आहे तो माहितीचा डेटा, अजूनही याचं व्हेरिफिकेशन होणं बाकी आहे. व्हेरिफिकेशन झाल्याच्या नंतर याच्यामधून प्रचंड अजूनही लाडक्या बहिणींचा लाभ सुरू होण्याची शक्यता ही दाट आहे. आणि त्यामुळे मी तुम्हाला प्रत्येक वेळेस सांगतोय, ज्या ज्या कुटुंबात तीन किंवा त्यापेक्षा अधिक लाडक्या बहिणींनी जर फॉर्म भरले असेल तर त्यापैकी दोन लाडक्या बहिणींनी जे ऑनलाईन लाभ सुरू करण्यासंदर्भात तक्रार दाखल करा, जेणेकरून तुम्हाला लाभ मिळेल. आता त्यांनी परत जे आहे मीडियाशी ज्यावेळेस संवाद साधला तर त्यावेळेस आज अजून काही गोष्टी त्यांनी असे काही विधान केले तर त्याच्यामधून या योजनेची भविष्य काय असणार आहे या गोष्टी स्पष्ट होतात. आणि त्यांनी स्प-, स्वतः स्पष्ट केलेलं आहे की या योजनेला अजून बळकट करणं आणि या योजनेचा लाभ जो आहे आणखी कंटिन्यू ला-, लाडक्या बहिणींना चालू ठेवणं हा देखील त्याचा एक भाग आहे आणि त्यामुळेच आम्ही स्क्रुटिनी करतो आहेत, अदरवाईज आम्ही स्क्रुटिनी केली नसती. आता बघा, योग्य पात्रता जी आहे, योग्य, आ, योग्य पात्र लाभार्थ्यांनाच लाभ मिळायला पाहिजे अशा पद्धतीचं जे आहे विधान त्यांनी केलेलं आहे आणि त्यामुळेच जी आहे ही स्क्रुटिनीची वगैरे प्रक्रिया आहे आणि ही प्रक्रिया ही चालूच राहणार आहे, असं नाही की एकदा झाली म्हणजे संपली. त्यानंतर बघा, स्क्रुटिनी करणे यामागचा उद्देश काय आहे तर योजनेला अधिक मजबूत करणे आणि योग्य त्या लाभार्थ्यापर्यंत लाभ पोहोचवणे. त्यानंतर बघा, वेगवेगळ्या वेब-, विभागाकडून डेटा मागवला जात आहे, म्हणजे माहिती मागवली जात आहे. आता या गोष्टी कशासाठी केल्या चालल्यात, ऑब्व्हियसली आहे हे सर्वांना माहीत आहे की एक तर बघा योजना अधिक मजबूत करणे आणि जे अपात्र लाभार्थी आहेत, जे अपात्र लाभार्थी आहेत त्यांची संख्या कमी करणे हे त्याचे खरे कारण आहेत. आणि त्यानंतर भविष्यात जर ही जर योजना सुरू ठेवायची असेल तर स्क्रुटिनी करणंच लागणार आहे आणि अपात्र जे लाडक्या बहिणी आहेत तर त्यांना अप-, जे आहे या योजनेमधून त्या बाहेर जाणार आहेत आणि यापासून कोणीही काहीही करू शकणार नाही. जर अपात्र असतील तर त्यांना लाभ बंद होईल, पण जर पात्र असतील तर त्यांना लाभ सुरू करणं लागणार. थोडक्यात सांगायचं तात्पर्य चौदा हजार संदर्भात, सव्वीस लाख फॉर्म संदर्भात आणि त्यानंतर स्क्रुटिनीची प्रक्रिया इथून पुढे पण चालू राहणार आहे. आजही तुमच्या माहितीसाठी सांगतो आहे, इन्कम टॅक्स डिपार्टमेंटचा डेटा सरकारला अजूनही प्राप्त झाला नाही, त्यामुळे ती जी काही पडताळणी आहे ती ऑगस्टच्या नंतर पण होऊ शकते, पण तुर्तास सध्या सरकारने कोणत्याही पद्धतीची जी आहे सध्या पडताळणी थांबवलेली आहे. ही बाब पण आपण समजून घेणं गरजेची आहे. तुर्तास या व्हिडिओमध्ये आपण इथेच थांबणार आहोत. सव्वीस मिनिटाचा व्हिडिओ दाखवणं शक्य नाही, त्यामुळे मी तुम्हाला अगदी कमी शब्दामध्ये ते जे जे काही बोलले तर त्याचं मी तुम्हाला अगदी सारांश पद्धतीने यामध्ये सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे. या व्हिडिओमध्ये काही तुम्हाला अडचण असेल तर व्हिडिओच्या खाली कमेंट्समध्ये विचारू शकता, पण तीनपैकी दोन लाभार्थी परत ऑनलाईन पद्धतीने तक्रार करा, नक्कीच त्याची दखल घेतल्या जाईल. या व्हिडिओमध्ये आपण इथेच थांबूयात. धन्यवाद.